पालघर विधानसभेवर पुन्हा महायुतीचा भगवा राजेंद्र गावित यांच्या रूपाने फडकलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचार सभेचा करिश्मा पाहावयास मिळाला. पालघर विधानसभेमध्ये लाडक्या बहिणीने राजेंद्र गावित यांना विजयाची ओवाळणी घालत अखेर राजेंद्र गावित यांना प्रचंड मतांनी विजयी केले. पालघर विधानसभा मतदारसंघावर शिंदे गटानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार जयेंद्र दुबळा यांचा 40,337 मतांनी पराभव केलाय. शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र गावित हे विजयी झाले आहेत. गावित यांना 1,12,894 मते पडली. पालघर विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला पुन्हा शिवसेनेने हा गड राखला आहे. जिल्हाप्रमुख कुंदन संखे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या निवडणुकीच्या काळात स्वतःला झोकून देऊन धनुष्यबाणाची निशाणी घरोघरी पोहोचवून महायुतीच्या कामाची पोचपावती म्हणून राजेंद्र गावित यांना हा विजय प्राप्त झालाय. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महायुतीच्या सरकारमध्ये राजेंद्र गावित यांना कॅबिनेट मंत्री बरोबरच पालकमंत्री म्हणून मान मिळेल. तर जिद्द, चिकाटी, महत्त्वाकांक्षा, टीका सहन करण्याची सहनशीलता राजेंद्र गावित यांची असलेली परंपरागत मते माहितीमधील भाजप मित्रपक्ष यांनी निवडणुकीच्या काळात एकत्ररित्या प्रचार प्रसार केल्यामुळे हा मोठा विजय महायुतीचे उमेदवार राजेंद्र गावित यांनी संपादन केलाय. महायुतीचे सर्व जिल्हा प्रमुखांसह तालुका प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी निवडणूक जाहीर झाल्यापासून पक्षप्रवेश, सरकारची कामे, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी शिवसैनिकांची पक्ष बांधणी खरोखरच कौतुकास्पद दिसून आली. पालघर विधानसभेचे उमेदवार व नवनिर्वाचित आमदार राजेंद्र गावित यांनी मतदारांसह कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. पाहूया गावित यांची प्रतिक्रिया.
विजय मोठा लक्षात झालेला आहे. अगोदरच्या सुरुवातीलाच जे उबाठा गटाचे उमेदवार आहेत ते रेसमध्ये होते, त्यानंतर तुम्ही जी आघाडी घेतली ती शेवटपर्यंत राहिली, काय सांगा?
सर्वप्रथम ज्या ज्या मतदारांनी या ठिकाणी मला मतदान केलेलं आहे असे मतदार आणि माझे हितचिंतक यांना सर्वप्रथम मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यांनी खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि गेल्या 22 वर्षापासून या ग्रामीण भागामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी ज्या पद्धतीने <clears throat> या जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचा विकास हाच माझा ध्यास या संकल्पनेतून एक सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी मी जे काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याचं फळ आज या ठिकाणी मला <clears throat> 40,337 मताच्या फरकाने या ठिकाणी माझा विजय झालेला आहे. आणि हा सर्व माझे कार्यकर्ते, आमचे <clears throat> जिल्हाध्यक्ष आणि सर्व माझी टीम <clears throat> Shiv Sena, BJP, त्याचप्रमाणे RPI आणि काही सहयोगी संघटना आहेत, या संघटनांच्या सुद्धा त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
या ठिकाणी <clears throat> त्याचप्रमाणे राष्ट्रवादीने सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. खरं म्हणजे पालघर या <clears throat> तालुक्यामध्ये अनेक चॅलेंजिंग अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकल्प येत असताना त्या ठिकाणी तशी निवडणूक खूप अवघड होती, पण तरीसुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बळावरती, <clears throat> महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या बळावरती ही निवडणूक या ठिकाणी मी जिंकलेलो आहे. आणि मला आशा आहे की या जिल्ह्यातील जे काय प्रलंबित जे प्रश्न आहे, मी या ठिकाणी आरोग्याला टॉप प्रायोरिटी दिली होती, त्यामुळे पालघर आपण हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी काढू शकलो. त्याचप्रमाणे जव्हार येथे सुद्धा 200 बेडचं आपण हॉस्पिटल काढू शकलो. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी.